नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीसाठी बसलेल्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे अत्यंत महत्त्वाचे प्रकरण आहे, प्रकरण नंबर सतरा दशांश अपूर्णांक आणि त्यामधील स्वाध्याय सतरा पॉईंट तीन आज या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. लेक्चरमध्ये आपण पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघूया. पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर नंबर एक, तेवीस दशांश चिन्ह चार अधिक सेहेचाळीस दशांश चिन्ह सहा बरोबर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय करायचे या ठिकाणी बेरीज करायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला दिले काय आहे तेवीस दशांश चिन्ह चार अधिक, आता बेरीज कशी करायची याचाही सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणि दुसरी संख्या आहे आपली सेहेचाळीस दशांश चिन्ह सहा. ठीक आहे, आता ज्या वेळेला आपण बेरीज करतो त्यावेळेला काय होतं बघा, तर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्यायचं असतं. म्हणजे काय झालं बघा, सहा आणि चार किती झाले दहा, हातच्याला एक आले. ठीक आहे, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि एक हातच्याचे दहा, म्हणजे परत एक हातच्याला आला. चार आणि दोन किती झाले सहा झाले, बरोबर आहे, आणि हे एक सात, म्हणजे आले सत्तर. आता इथं बघा हा काय आला दशांश चिन्ह, हा दशांश चिन्ह आहे, तसंच दशांश चिन्ह खाली द्यायचा. म्हणजे सोप्यात काय तर एक एकच आहे पाठीमागून दशांश चिन्हाच्या पाठीमागूनच्या संख्या, त्यामुळं पाठीमागून एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे सत्तर हे उत्तर आलेलं आहे. तुम्ही सत्तर असंही म्हणू शकता किंवा सत्तर दशांश चिन्ह शून्य असंही म्हणू शकता. जर पर्यायामध्ये तुम्हाला नुसते सत्तर दिले असते तरी तो पर्याय काय असता तुमचा बरोबर असता. ठीक आहे, म्हणजेच काय झालं तर यातला जो पहिला पर्याय आहे तो काय आहे आपला बरोबर आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या गणिताकडे. ठीक आहे, दुसऱ्या गणितामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, आठशे सोळा दशांश चिन्ह सहा अधिक चौकोन बॉक्स दिलेला आहे या ठिकाणी आणि बरोबर आठशे बावन्न दशांश चिन्ह चौतीस, तर चौकटीतील संख्या कोणती असं विचारलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला बघा ह्या संख्येची आणि ह्या संख्येची बेरीज केल्यावर आपल्याला ही संख्या मिळते. म्हणजेच काय बघा, एक उदाहरण देऊया आपण, दोन अधिक तीन किंवा तीन अधिक दोन बरोबर किती असतं तर पाच असतं. जर आपल्याला ही संख्या काढायला लावली असती तर आपण काय केलं असतं, ह्या संख्येतून ही संख्या वजा करणार, म्हणजे पाच वजा तीन केले तर उत्तर किती मिळतात आपल्याला तीन मिळतात, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर आठशे बावन्न दशांश चिन्ह तीन चार मधून किती वजा करायला लागेल आठशे सोळा, बरोबर आहे, आणि दशांश चिन्ह सहा असं लिहायला लागतं. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह घ्यायचं. आता तुम्ही म्हणाले इथं काहीच नाहीये तर त्या तिथं तुम्हाला काय करायचं असतो एक शून्य घ्यायचा असतो. ठीक आहे, आता चारातनं शून्य गेले किती राहिले चार, सहा, तेरातनं सहा जातात का नाही जात, म्हणून आपण नेहमी जसं बेरीज वजाबाकी करतो त्या पद्धतीनेच बेरीज वजाबाकी आपल्याला करायची असते, बरोबर आहे.
आता तेरातनं सहा गेले म्हणजेच किती राहिले बघा इथं, तर सात राहिले. ओके, आता एकातनं सहा जातात का? नाही, म्हणून परत एक हातचा घेतला. आता अकरातनं सहा गेले म्हणजेच किती राहिले या ठिकाणी, पाच राहिले. इथला हातचा दिला होता त्यामुळे इथं झाले चार, चारातनं एक गेले राहिले तीन, बरोबर आहे. आणि आठातनं आठ गेले शून्य. दशांश चिन्ह मी सांगितलं तसंच खाली येणार एक दोन एक दोन एक दोन, म्हणजे दशांश चिन्ह कुठं आलं आपलं पस्तीस दशांश चिन्ह सात चार आहे का बघा पर्याय, तर इथं आहे तिसरा जो पर्याय आहे पस्तीस दशांश चिन्ह सात चार, हा पर्याय काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पहिला पटकन व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या पाचवीमध्ये शिकत असणाऱ्या मित्रांना किंवा मैत्रिणींना आपले व्हिडिओ शेअर सुद्धा करा. ओके, आता बघा तिसरा प्रश्न आहे आपला, काय सांगितलेलं आहे अठरा दशांश चिन्ह सात सात, अठरा दशांश चिन्ह सात सात वजा सोळा दशांश चिन्ह पाच पाच हे उत्तर आहे. म्हणजे आपल्याला उत्तर काढायचं आहे, म्हणजे वजाबाकी करायची. ठीक आहे, सातातनं पाच गेले दोन राहिले, सातातनं पाच गेले दोन राहिले, आठातनं सहा गेले किती राहिले दोन राहिले आणि इथले शून्य, म्हणजेच काय आले दशांश चिन्ह इथं एक दोन एक दोन, म्हणून एक दोन, इथं पाठीमागून दोन संख्या सोडून दशांश चिन्ह. ठीक आहे, म्हणजेच उत्तर काय आलं आपलं दोन दशांश चिन्ह दोन दोन हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा काय आहे आपला बरोबर आहे. ओके, तर आता चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, धनेशने पॅन्टसाठी सव्वा मीटर, सव्वा म्हणजे किती एक आणि पंचवीस, एक दशांश चिन्ह दोन पाच असते सव्वा म्हणजे, बरोबर आहे. शर्टसाठी पॅन्टसाठी सव्वा मीटर व शर्टसाठी किती घेतले होते पावणे दोन मीटर कापड घेतले होते, तर त्याने किती मीटर कापड घेतले म्हणजे बेरीज करायचे, बरोबर आहे. आता हे पॅन्टसाठी किती घेतलं होतं सव्वा मीटर, म्हणून एक दशांश चिन्ह दोन पाच लिहिले आपण, बरोबर आहे. पावणे दोन, पावणे दोन म्हणजे किती असणार आहे एक दशांश चिन्ह सात पाच असणार आहे, बरोबर आहे. एकूण काढायचे म्हणून आपण काय घेतली बेरीज केली. ठीक आहे, इथं बघा पाच आणि पाच दहा, हातच्याला एक आले, सात आणि तीन किती झाले दहा, हातच्याला एक आणि हे तीन आले इथं दशांश चिन्ह. ठीक आहे, प्रश्नात आहे उत्तर आहेत का बघा, तर बघा पहिलाच पर्याय आहे तीन. ठीक आहे, का तर दशांश चिन्हानंतरच्या ज्या शून्य असतात त्या नाही लिहिल्या तरीही चालतात. ठीक आहे, नॉर्मली ज्या संख्या असतात म्हणजे आपण एक दोन लिहितो त्याच्या पुढे आपण कितीही शून्य लावू शकतो. ठीक आहे, म्हणजे एकची किंमत काहीही या ठिकाणी बदलत नाही, त्यामुळे तीन हेच उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पहिला पर्याय बरोबर आहे. पाचवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, दोन दशांश अपूर्णांकातील फरक चार दशांश चिन्ह पाच आठ पाच आहे त्यापैकी एक दशांश अपूर्णांक तीन दशांश चिन्ह दोन पाच सहा असेल तर दुसरा अपूर्णांक दुसरा दशांश अपूर्णांक कोणता असा असेल तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला काय करायचे, वजाबाकी करायचे. जसं मगाचं उदाहरण दिलं होतं मी तुम्हाला, दोन अधिक तीन बरोबर पाच होते. ठीक आहे, तेच जर तुम्हाला असं सांगितलं असतं पाच वजा तीन बरोबर दोन आणि तुम्हाला इथली संख्या काढायला सांगितली असती तर तुम्ही काय केलं असतं, तर ह्या संख्येतून ही संख्या वजा केली असती, म्हणजेच काय झालं असतं, तुम्हाला ह्या चौकातली संख्या मिळालेली असती. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, इथं वजा केले, इथं भाग जात नाही त्यामुळे इथं पंधरा झाले, पंधरातनं सहा गेले नऊ राहिले, इथला हातचा परत दिला म्हणून इथं सात झाले, सातातनं पाच गेले दोन राहिले, पाचातनं दोन गेले तीन राहिले, चारातनं तीन गेले एक राहिले, एक दोन तीन, एक दोन तीनच आहे, बरोबर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह द्यायचं असतं, म्हणून एक दशांश चिन्ह तीन दोन नऊ हे उत्तर काय आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता सहाव्या गणितामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, बॉक्स दिलेला आहे, नंतर इथली संख्या दिलेली आहे वजामध्ये आणि बरोबर उत्तर दिलेले आहे, तर चौकोनाच्या जागी कोणती संख्या असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर अशा वेळेला बघा आता आपल्याला ज्या वेळेला आता मगाशी आपण जे गणित बघितलं, ठीक आहे, काय होतं बघा, तर पाच वजा तीन बरोबर दोन, दोन होते, म्हणून आपण काय घेतली, इथली संख्या काढायची होती म्हणून ह्या संख्येतून ही संख्या वजा केली, बरोबर आहे. पण तेच जर आपल्याला काय केलं, पाच वजा तीन बरोबर दोन आहे आणि आपल्याला ही संख्या काढायची आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, ह्या दोघांची काय करायला लागेल, बेरीज करायची आहे. ठीक आहे, आणि मॅथ्समध्ये काय आहे लक्षात घ्या, ज्या वेळेला बरोबर चिन्हाकडची जी संख्या या साईडला गेली, जर ही ऋण असेल तर ती काय होती, धन तीन होती, बरोबर आहे. त्याचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, तर बघा हे जे एकतीस दशांश चिन्ह पाच सात आहे त्यामध्ये आपल्याला एकतीस दशांश चिन्ह आठ तीन काय करायला लागेल, मिळवावे लागतील. ठीक आहे, सात आणि तीन दहा, हातच्याला एक, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, हातच्याला एक, इथं आले तीन आणि तीन आणि तीन सहा आणि दशांश चिन्ह कुठे येणार आहे, इथे येणार आहे, म्हणजे त्रेसष्ट पॉईंट चार शून्य असं आलेलं आहे. आहे का बघा उत्तरात, तर इथं देताना तुम्हाला शून्य दिलेला नाही, मी आधीच सांगितलं दशांश चिन्हाच्या या साईडला ज्यावेळेला तुम्ही जाता त्यावेळेला कितीही शून्य लावू शकता, त्यामुळे एक शून्य काढूही शकता, म्हणजे देताना उत्तर काय येणार आहे आपलं, त्रेसष्ट दशांश चिन्ह चार हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता बघा सातवं गणित आहे, तर काय दिलेलं आहे बघा, तीनशे मधून एकशे एक्क्याण्णव दशांश चिन्ह पंचावन्न आणि अठ्ठावन्न दशांश चिन्ह पंचेचाळीस वजा केल्यास येणारी वजाबाकी किती असेल. ठीक आहे, म्हणजे त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल बघा, तर ह्या दोन्ही संख्या वजा करायच्या आहेत. म्हणजे पहिल्यांदा आपण काय करू शकतो, सोप्या पद्धतीनं जायचं झालं तर आपण काय करायचं, या दोन्ही संख्यांची बेरीज करून घ्यायची. म्हणजेच काय झाले बघा, बेरीज केले तर इथं पाच आणि पाच दहा, हातच्याला एक, पाच आणि पाच दहा, हातच्याला एक, नऊ आणि एक दहा, हातच्याला एक, इथं बघा दहा आणि पाच पंधरा, हातच्याला एक आणि हे दोन, एक दोन नंतर आहे म्हणून इथं आले, म्हणजे किती आले दोनशे पन्नास आले, बरोबर आहे. किती सोपं झालं बघा. आणि आपल्याला काय सांगितले होते, तीनशे मधून ती संख्या वजा करायची आहे, म्हणजे दोनशे पन्नास या ठिकाणी वजा केले तर इथं आले शून्य, इथं आले पाच, का तर इथं झाले दहा, इथं झाले दोन, दहातनं पाच गेले पाच राहिले आणि इथं आले शून्य. म्हणजे आपण डायरेक्टली पण सांगू शकलो असतो की सा तीनशे मधनं अडीचशे गेले पन्नास राहिले, ठीक आहे, पण तुम्हाला वजाबाकी करून दाखवायची होती त्यामुळे या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे उत्तर किती आलं आपलं पन्नास आहे का बघा पर्याय, तर पहिलाच पर्याय आहे. मी मगाशी सांगितलं दशांश चिन्ह आणि पुढे दोन शून्य लिहू शकतो, म्हणजेच पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न बघतोय, दोनशे पस्तीस दशांश चिन्ह पाच तीन अधिक पस्तीस दशांश चिन्ह चार तीन बरोबर दोनशे सत्तर दशांश चिन्ह नऊ सहा आहे, तर दोनशे सत्तर दशांश चिन्ह शहाण्णव वजा पस्तीस दशांश चिन्ह त्रेचाळीस असेल तर या वजाबाकीचे उत्तर काय येईल. मी तुम्हाला आधीच सांगितलं, ज्यावेळेला दोन संख्या असतात आणि या संख्येमधून ही संख्या वजा केली तर उत्तर काय मिळतं, ही संख्या मिळते, आणि ह्या संख्येतून ही संख्या वजा केली तर उत्तर काय मिळणार आहे, ही संख्या मिळणार आहे, बरोबर आहे. पण आत्ताच काय मिळाले बघा आपल्याला, तर दोनशे सत्तर दशांश चिन्ह शहाण्णव मधून हे वजा केलं तर उत्तर काय मिळणार आहे आपलं, तर दोनशे पस्तीस दशांश चिन्ह पाच तीन हे आपण तोंडीच करू शकतो, म्हणजेच तिसरा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा पुढचं गणित जे तुम्हाला काय केलेलं आहे, दोन हजार सतराला विचारलेलं गणित आहे. ठीक आहे, आता या गणितामध्ये बघा काय सांगितलेले, बेरजेच्या संख्या दिलेल्या आहेत. मग आता लिहून घ्या संख्या एकाखाली एक. नववं गणित आहे हे, काय दिलेलं आहे, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा सात दशांश चिन्ह सात, शून्य दशांश चिन्ह सात, बेरीज करताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे, बरोबर आहे. नंतर काय दिले, शून्य शून्य दशांश चिन्ह सात शून्य, ठीक आहे, अधिक तिसरी संख्या काय आहे चौथी, तर शून्य दशांश चिन्ह शून्य सात दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे शून्य दशांश चिन्ह सात सात आहे आणि शेवटचे आहे शून्य दशांश चिन्ह एक दोन तीन चार शून्य आणि नंतर सात आहे. ठीक आहे, आता बेरीज करायची आहे, त्यामुळे बेरीज केली तर इथं काय करायचं बघा, जेवढे शून्य नाहीत तेवढ्या शून्यवरती काय करायचं लिहून घ्यायचं, म्हणजे बेरीज करायला काय होतं आपल्याला सोपं जातं, बरोबर, म्हणून. ठीक आहे, इथं आपण काय केलं, बरोबर शून्यांच्या खाली शून्य. आता इथं काय आहे का नाही, म्हणून इथं आले सात, इथं बघा एक दोन तीन, इथं आले शून्य, नंतर हे शून्य, ठीक आहे, सात आणि सात चौदा, हातच्याला एक, सात चौदा सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, दोन हातच्याला आले.
सात आठ नऊ आले म्हणजे इथं आले नऊ आणि इथं आला दशांश चिन्ह, म्हणजे नऊ दशांश चिन्ह नऊ चार शून्य शून्य सात म्हणजेच पहिला जो पर्याय आहे तो काय आहे या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. दहावा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. दहाव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे प्रश्न बघा, इथं दिलेला आहे पाच अधिक दोन छेद दहा अधिक चार छेद शंभर अधिक पाच छेद हजार, हे पहिल्या कंसात आहे आणि दुसऱ्या कंसात आहे आपलं दोन अधिक एक छेद दहा अधिक तीन छेद शंभर अधिक काय असणार आहे आपलं दोन छेद हजार. आता हे जर सोडवायचं झालं तर एक तर आपण काय करू शकतो, छेद समान करून घेऊ शकतो किंवा किंवा डायरेक्टही सोडवू शकतो. ठीक आहे, सोप्या पद्धतीने जर गेलो तर इथं बघा हे पाच तसेच राहिले, दशांश चिन्ह देताना इथं काय असणार आहे, खाली दहा असल्यामुळे शून्य पॉईंट दोन घेतले, अधिक इथं किती असणार आहे आपले शून्य पॉईंट शून्य चार झाले आणि इथं किती आले आपले शून्य पॉईंट शून्य शून्य पाच आले, वजा हे दोन तसेच राहिले, अधिक एक छेद दहा म्हणजेच किती आले शून्य पॉईंट एक आले, अधिक शंभर छेदात आहे बरोबर आहे, म्हणजेच किती येणार आहे आपलं शून्य पॉईंट शून्य तीन आले आणि अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य दोन आले. ठीक आहे, बेरीज करायला सोपंच आहे, डायरेक्ट पण आपण करू शकतो. आता ही पहिली संख्या पाचच आहे, इथं शून्य इथं शून्य इथं शून्य, किंवा तुम्हाला जर जमत नसेल या सर्वांची बेरीज करायची झाली तर काय करणार आहे बघा आपण या ठिकाणी इथं खाली लिहून घेऊया आपण. इथं बघा पाच, इथं आले शून्य पॉईंट दोन, इथं आले शून्य पॉईंट शून्य चार आणि इथं आले शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. बेरीज केली तर पाच चार दोन दशांश चिन्ह आणि इथं आले पाच, म्हणजेच इथं आले दश पाच दशांश चिन्ह दोन चार पाच वजा इथं सुद्धा तसंच येणार आहे दोन दशांश चिन्ह एक तीन दोन आले. ठीक आहे, आता या दोघांची वजाबाकी करा, वजाबाकी केली तर इथे किती आले बघा दोन दशांश चिन्ह एक तीन दोन, म्हणजेच काय आले या ठिकाणी इथं आले तीन, इथं आले एक, वजाबाकी करतोय, इथं आले एक आणि इथं आले तीन, म्हणजेच काय आले तीन दशांश चिन्ह एक एक तीन, तीन दशांश चिन्ह एक एक तीन आहे का बघा पर्यायामध्ये, तर तीन दशांश चिन्ह एक एक तीन हा पर्याय काय आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपला हा जो सराव संच सतरा पॉईंट तीन आहे जो संपतो. व्हिडिओ आजचा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.